तुटला आयुष्याचा दोरा कोणाचा तुटणार नाही, कोणाचा तुटणार नाही. अरे सर्वांचा आयुष्याचा दोरा तुटेल असं म्हणूच नका. सोन्याच्या गादीवर झोपणारा आणि पैशांमध्ये ड्रुकडुक करणारा सुद्धा ज्या दिवशी मरून जातो ना, तर चिमूटभर राख सुद्धा त्याची सांगते की परिस्थितीच्या गर्व करणारा तुझी पाय काय धूर उडते आहे. ओ असं समजू नका, धुळ्याच्या रेल्वे स्टेशनवर भीक मागणाऱ्याची ही तीच राख होणार आहे आणि बंगल्यामध्ये गुलाबजामुन खाणाऱ्याची सुद्धा तीच राख होणार आहे. राखीत बदल नाहीत, मशानात बदल नाही आणि मरण सुद्धा बदलत. मरण हा कागटाई न्याय हो. हा राजाला आला तर फकीराला येऊ शकतो. पण एक लक्षात ठेवा, तुमचा आणि आमचा दोरा तुटत नाही ना, त्याच्या पहिले या वावग्या परिसरावर, वावग्या पसाऱ्यावर भारी नका भरू. बऱ्याच लोकांना गुरुमी आहे, म्हणा असं म्हणत तसं, मी कोणा घरे नाही, मी कोणा दारे नाही. अरे चांगला चांगला कचुकडा मग प्याकरी कोरोना मग चेटांना पडणार. हो भ्रमात काय तुटला आयुष्याचा दोरा. हेर वाहुगा हा पसारा कोणावर भारी भरत होतात? माझा मुलगा कोणावर भारी भरत होतात? माझी पत्नी. अरे जव चाले धंदा तोवरी म्हणे बहीण भावाले. अरे जोपर्यंत हे शरीर चालतं ना तोपर्यंत नाना आमना, आप्पा आमना, दादा आमना, काका आमना, आणि आपला हातपाय वाकडा जायत का वामना नाही अहो देवना. काय हा आमचा नाही, हा कोणाचा? हो याच पृथ्वी तलावर आपण फक्त चालते आणि बोलते आहोत ना तोपर्यंत सर्वांना गोड आहेत. अरे जी पत्नी घरामध्ये आपल्याशिवाय जेवण करत नाही ना ती सुद्धा आपण मेल्यानंतर चौथ्या घंट्याला सांगते, काढा काढा भूमीशी झाला भार. जी आकांताने रडते, जो पोरगा म्हणतो नाही माझ्या पप्पा मला पाहिजेलच होते, पप्पाचा वास यायला लागला का तो सांगतो याला ठेवू नका. जी पोरगी छाती ठोकते म्हणा बाप म्हणा आईबा, ती पोरगी सुद्धा सांगते आते सैनवत. तेव्हा तू चोखोबराय संताप करतात. अरे ज्यानं तुमच्यासाठी आयुष्य खर्च केलं तो तुम्हाला शेवटी सहन होत नाही, तुम्ही काढतात त्याला, तो संताप चोखोबराय सांगतात, टाकोनी पडती रांडा पोरे.